चार दिवसांच्या थायलंड आणि श्रीलंका दौऱ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी रवाना झाले थायलंडची राजधानी बँकॉक इथे सहाव्या बिमस्टेक परिषदेत ते सहभागी होतील पंतप्रधान मोदी यांचा हा तिसरा थायलंड दौरा आहे या दौऱ्यात बिमस्टेक सदस्य देशांच्या क्षमता बांधणीत वाढ करण्यासाठी तसंच बिमस्टेक आराखड्यातल्या इतर मुद्द्यांवरही यावेळी चर्चा होईल त्यानंतर उद्या पंतप्रधान दोन दिवसांच्या श्रीलंका दौऱ्यावर जाणार आहेत या दौऱ्यात पंतप्रधान श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायक यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करतील तसंच श्रीलंकेतले उच्चस्तरीय मान्यवर आणि राजकीय नेत्यांसोबतही त्यांच्या बैठका होणार आहेत या दौऱ्यात भारताच्या आर्थिक सहाय्यातून अनुराधापुरा इथे उभारण्यात आलेल्या विविध प्रकल्पांचंही पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होईल या दोन देशांच्या दौऱ्यात थायलंड आणि श्रीलंकेसह देशांसोबत भारताचे सहकार्य वाढवण्याच्या उद्देशानं विविध कार्यक्रमांमध्ये भाग घेणार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दौऱ्यावर रवाना होण्यापूर्वी दिलेल्या निवेदनात सांगितलं आज थायलंडचे पंतप्रधान पॅन्थोगटान शिनावात्रा यांची भेट घेऊन भारत थायलंड मैत्री संबंधांबाबत चर्चा करणार असल्याचं म्हणाले उद्या बिमस्टेक शिखर परिषदेत भाग घेणार असून थायलंडचे राजा महावजीरा लोंकोन यांचीही भेट घेणार असल्याचं मोदी यांनी सांगितलं श्रीलंका दौऱ्यात राष्ट्रपती अनुराग कुमार दिसा नायके यांच्यासोबत बहुआयामी भारत श्रीलंका मैत्रीचा आढावा घेऊन सहकार्याच्या नवीन मार्गांवर चर्चा करण्यासाठी उत्सुक असल्याचंही त्यांनी सांगितलं